Swami Vivekananda Granthavali Mukti भाग चार. तर मुक्तीबद्दल swami vivekanandanनी अतिशय कमी शब्दात खूप छान समजावून सांगितलं आहे. मुक्ती ही कर्मयोगातच येते. तर आपण मुक्ती याबद्दल swami vivekanandanनी काय सांगितले आहे ते ह्या भागात बघूयात. चित्रकार चित्र काढतो, काढून निघून जातो. हे माझ्या मालकीचे झाले पाहिजे असे स्वार्थाचे जाळे तो पसरत नाही, कारण स्वार्थाचे असे जाळे पसरण्याचाच उशीर की झालीच दुःखाला सुरुवात. म्हणून कर्मयोगी म्हणतो की आधी स्वार्थीपणाचे जाळे पसरवण्याच्या या प्रवृत्तीचा नाश करा. ज्यावेळी तुम्हाला तिचे दमन करण्याची शक्ती लाभेल, दमन म्हणजे तिचा नाश करण्याची तुम्हाला शक्ती लाभेल, त्यावेळी मग तिला पूर्णपणे कह्यात ठेवून मनाला परत असल्या स्वार्थीपणाच्या प्रवाहात कधीही वाहू देऊ नका. आणि हे एकदा तुम्हाला साधले की मग तुम्ही जगात शिरून कार्य करा. मग तुम्ही कुठेही जा, हवे तिथे मिसळा, तुम्हाला अशुभ दूषित करू शकणार नाही. म्हणजे काय, तर तुम्हाला कोणी काहीही बोलले तरी तुम्हाला त्याचं वाईट वाटणार नाही, तुम्हाला दुःख होणार नाही. कमळाचे पान पाण्यात असते पण पाण्याने लिप्त होत नाही. तद्वतच तुम्हीही निर्लिप्तपणे जगात राहू शकाल. यालाच म्हणतात वैराग्य. हे वैराग्य, ही अनासक्तीच कर्मयोगाचा पाया होय. मला वाटते मी आपल्याला मागेच सांगितले आहे की अनासक्तीविना कर्मयोगच काय पण कोणताही योग सिद्ध होणे शक्य नाही. अनासक्तीच सर्व योगांचा प्राण. घरादारावर तुळशीपत्र ठेवून, उत्तमोत्तम अशन वसनांचा संपूर्ण परित्याग करून मरुभूमीत जाऊन राहणारी व्यक्तीही घोर विषयासक्त असू शकते. तिची एकमात्र मालमत्ता जे तिचे शरीर, तेच तिथे तिचे सर्वस्व होऊन बसेल. आणि त्या वाळवंटात दिवस कंठित असता त्या शरीराची निगा ठेवण्यातच तिचा सारा वेळ जाईल. थोडक्यात अनासक्तीचा संबंध शरीराशी नाही तर तो आहे मनाशी. मी व माझे रूपी बंधनांच्या शृंखला मनामध्येच विद्यमान असतात. शरीराशी आपला संबंध त्यांनीच जडत असतो.
शरीराशी आणि इंद्रियांच्या विषयांशी आपला हा असला संबंध नसेल तर मग आपण वाटेल तिथे राहिलो तरी आपण अनासक्तच राहू. राजसिंहासनावर अधिष्ठित असूनही एखादा मनुष्य संपूर्ण अनासक्त असू शकेल, तर उलट लाज झाकण्यापुरतेही कपडे नसणारा एखादा इसम घोर आसक्त असू शकेल. आपण आधी ही अनासक्तीची अवस्था प्राप्त करून घेऊन मग अखंड कर्म आचरित जावयास हवे. कर्मयोग आपल्याला या अनर्थकारक आसक्तीचा त्याग करण्याची रीत शिकवीत असतो. आता हे मात्र खरे की आसक्तीचा त्याग करणे म्हणजे काही दोनच्या गोष्टी नव्हेत, अत्यंत कठीण आहे ते. विवेकानंद म्हणतात की आसक्तीचा संपूर्ण त्याग करण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला अशा व्यक्तींसाठी आहे की ज्यांचा ईश्वरावर किंवा कसल्याही बाहेरील साहाय्यावर विश्वास नाही. त्यांना स्वतःच्याच कौशल्यावर किंवा साधनांवर भरवसा ठेवणे प्राप्त आहे. आपल्या इच्छाशक्तीच्या, मनःशक्तीच्या आणि विवेकविचाराच्या जोरावरच त्यांना कार्य करावयाचे असते. त्यांना ठासून म्हणावे लागेल, मी अनासक्त होईनच. ज्यांचा ईश्वरावर विश्वास आहे अशांचा मार्ग याहून भिन्न असतो आणि तो त्या मानाने पुष्कळच सोपाही आहे. कर्माचे समस्त फल ते भगवंताच्या श्रीचरणी समर्पण करीत असतात आणि म्हणून कर्म आचरूनही ते फलावर आसक्त होत नाहीत. ते जे काही बघतात, अनुभवतात, ऐकतात वा करतात ते सर्वच परमेश्वराप्रित्यर्थ. आपण जे काही सत्कर्म करू त्यापासून लाभ वा स्तुती प्राप्त करून घेण्याच्या इच्छेचा आपल्या हृदयाला स्पर्श न होवो. ते सारे त्या प्रभूचेच आहे म्हणून समस्त फल त्यालाच अर्पण करा. हात जोडून बाजूला उभे राहून असा भाव हृदयात बाळगूया की आपण त्या प्रभूचे केवळ आज्ञाधारक भृत्य आहोत आणि कार्यप्रवृत्तीचा प्रत्येक तरंग तोच आपल्या चित्तात प्रतिक्षणी उत्पन्न करीत आहे. तू जे काही करतोस, जे काही खातोस, ज्या कशाचा होम करतोस, जे काही दान करतोस, जी काही तपश्चर्या आचरतोस ते सर्व मला म्हणजे भगवानालाच समर्पण करून शांत भावाने अवस्थान कर. स्वतः संपूर्ण शांत भावाने राहून आपण आपले शरीर, आपले मन, आपले सर्वस्व भगवंताच्या पादपद्मी एक अखंड बली म्हणून प्रदान करूया.
होमाग्नीत घृताहुती प्रदान करण्याऐवजी अहोरात्र या क्षुद्र अहमची आहुती देण्याचा हा अहंमेध नामक महायज्ञ करा. ह्या संसारात धनाच्या अन्वेषणार्थ हिंडता हिंडता तुम्हीच मला एकमात्र धन सापडला आहात. भगवन, मी तुमच्या चरणी आत्मसमर्पण करीत आहे. या संसारात कुणा प्रेमास्पदाला धुंडाळता धुंडाळता मला तुम्हीच एकमेव प्रेमास्पद गवसला आहात. भगवन, मी तुमच्या चरणी आत्मसमर्पण करीत आहे. रात्रंदिवस आपल्याला हा भाव हृदयात घोळवावा लागेल आणि म्हणावे लागेल की माझ्यासाठी म्हणून काहीच नाही, मग ती गोष्ट चांगली असो, वाईट असो की दोन्हीही नसो, मला कशाचीच पर्वा नाही. माझ्यासाठी म्हणून काहीच नाही, मी ते सर्व तुम्हालाच समर्पण करीत आहे. आपण अहर्निश या वरवर भासणाऱ्या मीचा होम करूया आणि जोपर्यंत ती भावना आपला स्वभावच बनून जात नाही, जोपर्यंत ती आपल्या रक्तात भिनून जात नाही, आपल्या शिराशिरातून प्रवाहित होत नाही, आपले हृदय बुद्धी भरून टाकीत नाही, जोपर्यंत आपले संपूर्ण शरीर या भावनेच्या अधीन होत नाही, तोपर्यंत आपण आपले हे पुण्यव्रत अखंड चालवूया. आणि एकदा हे साधले की मग आपण हवे तिथे गेलो तरी काहीच आपल्याला स्पर्शू शकणार नाही. तोफांच्या गडगडाटाने आणि तलवारीच्या खणखणाटाने निनादणाऱ्या रणांगणावर रणकंदनाच्या घनघोर धुमश्चक्रीतही आपण मुक्त, स्वाधीन आणि शांतच राहू शकू. कर्मयोगाची शिकवण अशी आहे की ज्याला आपण साधारणपणे कर्तव्य म्हणत असतो ते खालच्या पातळीवरील होय. आणि तरीसुद्धा आपल्यापैकी प्रत्येकालाच स्वतःचे कर्तव्य बजावणे भाग आहे. तरी पण कर्तव्यासंबंधीची ही विशिष्ट जाणीव पुष्कळदा नाना दुःखाचे मूळ होऊन बसत असते. ही गोष्टही आपण नाकबूल करू शकणार नाही. पुष्कळदा कर्तव्याचा आपल्याला रोगच जडून बसतो. कर्तव्याचे भूत आपल्या मानगुटीस बसून आपल्याला सारखे पिटाळीत असते. एकदा का त्याने आपल्याला झपाटले की मग आपल्या उभ्या आयुष्याची माती झालीच म्हणून समजा. मग मरेपर्यंत कपाळी दुःखच दुःख. मानवी जीवनाला तो एक अभिशापच म्हणावयाचा. म्हणजे swami vivekananda म्हणतात की कर्मयोगात कर्तव्य हे सगळ्यात खालच्या पातळीवरचे आहे, पण कर्तव्याच्या ह्या जाळ्यात पण तुम्ही गुरफटून जाऊ नका, नाहीतर आपल्या आयुष्याची मातीच होईल आणि आपल्याला दुःख लाभेल.
म्हणून अनासक्त राहून कर्म करा. कुठल्याही कर्मात आसक्ती ठेवू नका. कर्तव्य करा, कर्म करा, पण अनासक्त राहून. हीच स्वामी विवेकानंदांची महत्त्वाची शिकवण आहे. असे जीवन जगण्याचे धडे आपल्याला स्वामी विवेकानंदांनी दिले आहेत आणि खरंच आपण हे जीवनात आपल्या अंगीकारू तर आपल्याला जीवन एक शांत प्रवाह असल्यासारखे भासेल.